नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक. कर्जत तालुक्यातील मोग्रज ग्रामपंचायत हद्दीतील भक्ताचीवाडी येथील नळपाणी योजनेची पाण्याची टाकी दोन हजार पाच साली बांधण्यात आली होती. ती टाकी पूर्णपणे जीर्ण, जुनी तशीच ती धोकादायक बनली असून शेजारील घरांना तसंच लहान मुलांची अंगणवाडी असलेल्या शाळेवर कोसळून दुर्घटना घडू शकते. होणारी दुर्घटना टाळण्यासाठी जुनी टाकी पाडून होणारं नुकसान तसंच दुर्घटना टाळावी अशी मागणी ग्रामपंचायतीकडे केली जाते. दोन वेळा ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामस्थांनी पत्र देऊन सुद्धा या टाकीकडे दुर्लक्ष केलं जात आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. भक्ताचीवाडी गावात नळपाणी योजनेची दोन हजार पाच साली पाण्याची टाकी बांधण्यात आली होती. तिचा वापर होत नसल्यानं ती खूप जुनी झाली आहे. पाण्याची टाकी जुनी आणि जीर्ण झाली असल्यानं टाकी कधीही कोसळून टाकी शेजारी असलेल्या घरांवर आणि लहान मुलांच्या अंगणवाडी असलेल्या शाळेवर कोसळून दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. जर टाकी वेळीच पाडली नाही तर शेजारी राहणाऱ्या लोकांना आणि अंगणवाडीत शिकायला येणाऱ्या लहान मुलांच्या जीविताला धोका होऊ शकतो. या दुर्घटनेला जबाबदार ग्रामपंचायत आणि प्रशासन असेल असं ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. हे दुर्घटना टाळण्यासाठी वेळीच उपाययोजना करून टाकी पाडावी अशी मागणी ग्रामपंचायत आणि प्रशासन यांच्याकडे पत्रव्यवहार करून ग्रामस्थांनी केली आहे.
माझ्या घराजवळ जी टाकी आहे ती दोन हजार पाचला बांधलेली आहे. ती आता खूप जुनी झालेली आहे. माझ्या घराजवळ एक लहान मुलांची अंगणवाडी आहे आणि माझं घरसुद्धा आहे, त्याच्यात लहान लहान मुलं आहेत. तर ही टाकी ग्रामपंचायतनी अशी पाडावी अशी आमची इच्छा आहे. नाही जर पाडली तर आमची नुकसान होईल. अंगणवाडीसुद्धा आहे, इथे लहान लहान मुलं शिकायला येतात, त्यांना जर काही झालं तर याची जबाबदारी कोण घेईल? ही ग्रामपंचायतनी दखल घ्यावी आणि ही टाकी आम्हाला पाडून द्यावी.
केवारी राहणार भक्ताचीवाडी या टाकीच्या संदर्भात आपण वारंवार ग्रामपंचायतला आपण हे पुरवले होतं, आवाहन केलं होतं की टाकीचं जरा भरपूरच खराब झालेली आहे, तिला पाडावी अशी मागणी आम्ही ग्रामस्थाकडून आणि आमच्याकडून केली होती. तर आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळालं, पण ते काय जे सी बीने तुटलेली नाही आहे. तर तो मोठा जे सी बी आणून किंवा ब्रेकर आणून हे तोडावी अशी आमची विनंती आहे. इथं अंगणवाडी आहे, लहान मुले इथे शिकायला येत आहे. तसेच आमच्या घरालगतच ही आ टाकीचे टाकी आहे. तर पावसामध्ये या टाकीचे छोटे छोटे मोठे मोठे असे तुकडे पडत आहे, तर त्याची आम्हाला खूप भीती आहे. मी ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांना, सरपंचांना विनंती करतो की आपण या घटनेकडे कृपया ल जास्तीत जास्त लक्ष द्या, नाहीतर ना या पावसामध्ये ती कोसळली तर त्याचा नुकसान भरपाई आणि जीवितहानी पण होऊ शकते. त्याच्यामुळे पुढचं काही प्रोसेस होऊ नये म्हणून या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देऊन या टाकीला पाडण्याचा प्रयत्न करा, अशी आमची शेजारच्या आणि ग्रामस्थाच्या वतीने मी विनंती करतो आहे.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.